बोरिवलीमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. सतरा डिसेंबरच्या मध्यरात्री बोरिवली रेल्वे स्थानकातून एका जोडप्याचं दोन महिन्यांचं लहान बाळ हे चोरी झालं होतं. तक्रार झाल्या होताच पोलिसांनी तात्काळ तपासाला सुरुवात केली आहे. तुटपुंज्या माहितीवर संशयित इसम हा बाळाला घेऊन सुरुवातीला जोगेश्वरी आणि नंतर गोवंडी परिसरात गेल्याचे निदर्शनात आले आहे. मात्र त्यानंतर त्याचा कोणताही सुगावा पोलिसांना लागत नव्हता. सखोल चौकशी केल्यानंतर आरोपी पुण्याला असल्याचं समजलं आणि त्याला pune रेल्वे स्थानकातून अटक देखील करण्यात आली आहे. आरोपीला अटक केल्यानंतर त्याने या गुन्ह्यातील इतर आरोपींचा देखील उलगडा केला आहे. त्याने दिलेल्या माहितीवरून बदलापूर येथे राहणाऱ्या आजगावकर नावाच्या जोडप्याला अकरा वर्षापासून बाळ होत नव्हतं. त्याला हे समजलं असता त्याने दीड लाखात त्यांना बाळ देण्याचं आश्वासन दिलं. आजगावकर कुटुंब तयार होताच कासम शेखने रेकी करण्यास सुरुवात केली आहे. बोरिवली रेल्वे स्थानकातील एका महिलेचं बाळ आपण चोरू शकतो अशी खात्री होताच त्याने दोन दिवस पाळत ठेवली आणि सतरा डिसेंबरच्या मध्यरात्री महिला झोपलेली असताना बाळाला घेऊन कासम शेख पसार झाला होता. अथक प्रयत्नांनी पोलिसांनी बाळाची यातून सुटका केली आणि तीन आरोपींना अटक देखील केली आहे.